नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा हा आपला 9वा भाग आहे आणि या भागाचं शीर्षक आहे करुणाष्टके आध्यात्मिक प्रवासाचा आलेख. मागच्या भागामध्ये आपण त्यांचं पुरश्चरण आणि त्यांचं जे अध्ययन आहे त्याबद्दलची माहिती मिळवली की त्यांनी कोणकोणत्या ग्रंथांचा अभ्यास केला, त्यांचं दैनंदिन जे कामकाज होतं ते कसं होतं, ते उपासना कशी करायचे, हे आपण थोडक्यात बघितलं. आता आजच्या भागामध्ये आपल्याला करुणाष्टकांमधनं त्यांच्या मनाची आंदोलनं कशी होत होती तेही आपल्याला ह्या आत्ताच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. रामदासांचा टाकळीतील 12 वर्षांचा काळ कसा गेला असेल, या काळातील त्यांची मनोवस्था कशी असेल, या काळातल्या त्यांच्या व्यथा, वेदना, मनाची घालमेल, मानसिक आंदोलने, स्पंदने या सर्वांचा श्रोत्यांनाही कासावीस करणारा आत्माविष्कार म्हणजे त्यांची करुणाष्टके. मराठीतील भावकाव्याचा विलोभनीय आविष्कार. रामदासांच्या मनाचा मूळचा वैराग्याचा अंकुर कितीही जोमदार असला तरी पंचवटीला ते लग्नमंडपातून पळून आले त्यावेळी केवळ 12 वर्षांचे होते. पंचवटीला आल्यावर जांबेचे घर, आईचे प्रेम, भावाची आदबशीर वागणूक, सवंगड्यांबरोबर घालवलेले सुखाचे दिवस याची त्यांना वारंवार आठवण होई. बळाने चित्त लावले तरी ते कोठेही जडत नसे. समाधान काही केल्या होत नसे. मनाला ज्या यातना होत त्या सांगण्याच्या पलीकडे असत. अशा स्थितीत रामदास आपले सारे दुःख प्रभू रामाला सांगत आणि म्हणत, कृपाळूपणे भेट दे रामराया, वियोगे तुझ्या सर्व व्याकुळ काया. म्हणजे श्रोते हो, रामदासांनी जेव्हा पुरश्चरण करणं सुरू केलं त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये कितीही नाही म्हटलं तरी घरच्या आठवणी यायच्या, कारण त्यांचं वय केवळ 12 वर्षांचं होतं. आणि ज्या वेळेला हा सगळा भावनिक आवेग त्यांना सहन होईनासा होई त्यावेळेला आपलं संपूर्ण मन ते प्रभू रामचंद्रांजवळ रित करायचे आणि त्याच भावावस्थेमधनं आपली मनाची व्याकुळता प्रभू रामचंद्रांपर्यंत पोचवताना करुणाष्टकांच्या रूपाने ती बाहेर पडायची.
मनाची उदासीनता जेव्हा रामदासांची जास्तच तीव्र होई तेव्हा ते म्हणत, उदासीन हा काळ जातो गमेना, सदा सर्वदा थोर चिंता शमेना, उठे मानसी सर्व सोडून द्यावे, रघुनायका काय कैसे करावे. समर्थांची विरक्ती अगदी स्वाभाविक होती मंडळी. नैराश्यातून किंवा वैतागातून निर्माण झालेले ते क्षणिक स्मशान वैराग्य नव्हतं. रामदर्शनाच्या तीव्र तळमळीतून हे वैराग्य निर्माण झालं होतं. आणि म्हणून ते म्हणतात, मनी नावडे द्रव्य दारा पसारा, मनी नावडे भाविकांचा उबारा, मनी नावडे भोग हा राजयोगे, उदासीन हे वृत्ती कोठे न लागे. म्हणजे बघा, आपल्यासारख्या सामान्य माणसांना सुद्धा कधी कधी एखादी दुःखद घटना आपल्या आयुष्यात घडली की वैराग्य आल्यासारखं वाटतं, किंवा एखादी जवळची व्यक्ती जर का निधन पावली तर त्यावेळेला आपल्याला स्मशान वैराग्य आल्यासारखं तात्पुरतं कधीतरी वाटतं. परंतु कालांतराने आपण काळाबरोबर त्या घटना विसरून जातो आणि आपल्या जीवन प्रवाहामध्ये आपण परत व्हायला लागतो किंवा आपला जीवन प्रवास आपण चालू ठेवतो. पण समर्थांना मात्र जी विरक्ती आलेली होती ती अगदी स्वाभाविक होती आणि त्या विरक्तीच्या पाठीमागे त्यांचा काय विचार आहे तो आत्ताच आपण त्यांच्या करुणाष्टकाच्या ह्या श्लोकामधनं बघितला. रामाविना सारे जग त्यांना शून्य भासत होते. त्याचा वियोग दुरावा क्षणभरही सहन होत नव्हता. म्हणून ते म्हणतात, तुझिया वियोगे जीवित्व आले, शरीर पांगे बहुदुःख झाले, अज्ञान दारिद्र्य माझे सरेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. मंडळी, समर्थांना प्रभू रामचंद्रांकडे काय मागायचं याचं पूर्ण ज्ञान होतं बरं का. आणि म्हणून ते काय म्हणतात बघा, आपण सुद्धा ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. युक्ती नाही, बुद्धी नाही, विद्या नाही विवंचिता, नेणता मी भक्त तुझा, बुद्धी दे रघुनायका. ते रघुनायकाकडे बुद्धी मागतायत की जेणेकरून हे जे माझं तपश्चर्याचं व्रत आहे ते माझं सफल होईल. प्रभू रामचंद्रांच्या भेटीनंतर मला माझ्या जीवनामध्ये जे काही ध्येय साध्य करायचं आहे ते साध्य करता येईल आणि म्हणून ते रघुनायकाकडे बुद्धी मागत आहेत.
रामदास अनुदिन अनुतापे तापले होते. त्यांचा सारा जन्म भजनरहित गेलेला होता. स्वजन धनाचा त्यांनी व्यर्थ स्वार्थ केला होता. त्यांना पटले होते की सारे जीवलग केवळ सुखाचे सोबती असतात. अंतःकाळी फक्त रघुवीर असतो. एरवी सुख सुख म्हणता दुःख हे ठाकूनी आले. पण हे सारे समजूनही पूर्वसंस्कार एवढे बलवत्तर होते की समर्थ म्हणतात, चपळपण मनाचे मोडिता मोडवेना, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना, घडी घडी विघडे हा निश्चयो अंतरीचा. म्हणून अखेर रामाचाच आश्रय करण्यावाचून त्यांना गत्यंतर राहिले नाही व त्यांनी उद्गार काढले, उपरती मज रामी जाहली पूर्ण कामी, सकळ भ्रम विरामी राम विश्राम धामी, घडी घडी मन आता रामरूपी भरावे, रविकुळ टिळकारे आपुलेसे करावे. मंडळी, समर्थांची ही करुणाष्टकं ऐकत असताना किंवा वाचत असताना आज इतक्या वर्षानंतर सुद्धा आपलं अंतःकरण पिळवटून निघते. खरंच समर्थांच्या भावकोमल कवी हृदयाचा उत्स्फूर्त आविष्कार म्हणजे ही करुणाष्टके आहेत. मंडळी, त्यांच्या करुणाष्टकांच्या प्रवासामधनं आपण त्यांची भावावस्था जाणून घेण्याचा आजच्या भागामध्ये प्रयत्न केला आणि आपल्या मनातली सारी व्यथा, वेदना, आपल्या मनातील व्याकुळता ते मनमोकळेपणाने प्रभू रामचंद्रांसमोर करुणाष्टकांच्या माध्यमातून मांडायचे, हे आज आपण आजच्या भागामध्ये बघितलं. मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.